सर्वात महत्वाचं की माझ्या घराचं गेट म्हणजे रस्ता ओलांडल्यानंतर पोलीस मुख्यालय साहेब अध्यक्ष महोदय, म्हणजे तिथं रिझर्व्ह फोर्स तिथं असते, सगळी पोलीस यंत्रणा दंगल पथक तिथं उपस्थित असतं. आणि हे प्रकार झाल्यानंतर पोलिसाची गाडी तिथून निघून जाते साहेब. आणि एफ I आरची कॉपी माझ्याकडे आहे साहेब, त्या एफ I आरच्या कॉपीमध्ये तिथं पोलिसांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये असं सांगितलं की तिथं बुलेटच्या गोळ्या चालवल्या किंवा धुराच्या कांड्या तिथं आपल्याला चालवल्या, पण त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये असला कोणताही प्रकार तिथं झालेला नाही. हे क्लिअरपणे म्हणजे शहरामध्ये जेवढे फुटेज हा प्रकार जिथं तिथे झाला हे तिकडं सगळीकडे झाले साहेब. आणि पूर्ण एक तास माझं घर जळत होतं, माझे कुटुंब आतमध्ये होतं, माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या, लवकर या, आपल्या घर जळतंय, आपल्या घरात बॉम्ब टाकतात. अध्यक्ष महोदय, आमदार म्हणून मी सर्वांना हा प्रश्न विचारतो की आपल्या घरावरती आपल्या मतदारसंघामध्ये अशी जर परिस्थिती निर्माण झाली असती आणि आपण घरी नसतो आणि पोलीस प्रशासनाला आपण वारंवार फोन करतोय, पण साधं तिथं सायरन सुद्धा वाजलं नाही अध्यक्ष महोदय. आणि एक घंट्यानंतर सगळं घर जळाल्यानंतर कसं बसं माझं कुटुंब तिथे त्या परिस्थितीतून वाचलंय अध्यक्ष महोदय. बरं, हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचं की मी जे तुम्हाला म्हणलं की हे वेल प्लॅन्ड होतं, हे जे मुलं चालत होते हे काही म्हणजे हे आठ सात ते आठ तासामध्ये हे शहरामध्ये पायी चालत होते अध्यक्ष महोदय. म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणावर जायला हे काही मोटरसायकलवर जात नव्हते अध्यक्ष महोदय, आणि पोलीस प्रशासन त्यांच्या सोबत चालत होतं. आणि एक ठिकाणून एखादं ऑफिस जाळलं किंवा एखादं ऑफिस फोडल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकाला खुणून सांगत होते की इकडचं काम झालेलं आहे, पुढच्या क्रमांकावरती चला. या पूर्ण घटनेला जिथं जिथं दगडफेक झाली, जिथं जिथं ह्या गोष्टी झाल्या त्याला क्रमांक दिले होते. म्हणजे हे त्यांनी त्यांच्या अंगावरती सॅक लावले होते, तिथं पेट्रोल बॉम्बचा उपयोग झाला, फॉस्फरस बॉम्बचा उपयोग झाला. माझ्यानंतर हे गेल्यानंतर जयसिंग काका सोळुंकेंच्या घरी गेले, अध्यक्ष महोदय त्यांचं घर सुद्धा जाळलं. मी तिथं सुद्धा परिस्थिती बघण्यासाठी मी तिथं गेलो होतो. अहो त्यांच्या घराची परिस्थिती वाईट होती. मला सांगा, त्यांचं मंदिर सुद्धा तोडलो, मंदिर सुद्धा तोडत असतात हे लोक. त्याच्यानंतर ते शिवाजीदादा पंडित त्यांच्या घरी गेले, त्यांचे कार्यकर्ते तिथं जमले, त्यांच्या सुद्धा तिथं तुफान दगडफेक झाली. दगडफेक झाल्यानंतर सुद्धा माझ्या कानावरती असं आलं की ते लोक गेल्यानंतर तिथं धुळाच्या कांड्या चालल्या. त्याच्यानंतर ते बस स्टँडमध्ये गेले, बस स्टँडमध्ये बस स्टँडच्या तोडाफोडी केल्या. हे सर्व करत असताना ते पायी चलत शेवटी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले. मला वाटतं साडेआठ नऊचा प्रकार, तिथं सगळ्यांनी चेहरे धुतले आणि चेहरे धुवून आपल्या आपल्या पद्धतीने तिथून निघून गेले अध्यक्ष महोदय.
आणि ह्याचे सगळे फुटेज, ह्यांच्या गाड्या कुठून येतात, गाड्याचे नंबर काय आहेत, बरं ह्याच्यानंतर ह्या सर्वांना अध्यक्ष महोदय अटक झाले. अटक होऊन सुद्धा वीस बावीस दिवस झालेत अध्यक्ष महोदय, पण कोणत्याही पद्धतीचा तपास, खरं तर हे सगळे कॉर्डिनेटर आहेत गृहमंत्री साहेब, हे सगळे कॉर्डिनेटर आहेत, एकमेकाला फक्त हे कॉर्डिनेट करून सांगत होते की या नंबरवर चला आणि त्या नंबरवर चला. खऱ्या अर्थाने ह्याचा मास्टर माइंड कोण आहे हे हुडकून काढणं फार गरजेचं आहे. आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा माझ्या घरी भेट दिली. भुजबळ साहेब आपले कौटुंबिक संबंध आहेत आणि आपण घरी भेट दिली, आपण माझ्याबद्दल बाहेर सुद्धा बोलले, पण मी प्रामाणिकपणे सांगतो अध्यक्ष महोदय, मी ह्याचा सर्व एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईने जेव्हा परिस्थिती ही बघितली त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही. हे जेव्हा हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही लोकांचे चेहरे आले किंवा शहरामध्ये हे गावगुंड फिरत असताना जे लोकांनी बघितलं त्यांच्या चेहऱ्यावरून लक्षात आले हे कुणाशी ना कुणाशी निगडीत आहेत अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा ह्यांचे कॉल रेकॉर्ड किंवा ह्यांचे सगळे रेकॉर्ड जर काढले ते हे त्या घटनास्थळी कुणाला बोललेत हे पूर्णपणे लक्षात येऊ. अध्यक्ष महोदय, हा फक्त माझ्या घराचा किंवा मतदारसंघाचा विषय नाही. Beed शहरामध्ये, Beed जिल्ह्यामध्ये हा प्रकार झाला, हा पूर्ण महाराष्ट्राने बघितला. आणि हा प्रकार झाल्यानंतर समाजा समाजामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा निर्माण करायचं काही लोकांनी प्रश्न केला. पण माझं घर जळालंय, माझं कुटुंब अडचणीत होतं, माझा लहान मुलगा अडचणीत होता साहेब, मी या विषयामध्ये खोटं बोलणार नाही. माझी विनंती आहे भुजबळ साहेबाला की भुजबळ साहेब, आपण माझं झाल्यानंतर आपण या विषयामध्ये ह्याच्या खोलापर्यंत गेलो पाहिजे, ह्या कॉर्डिनेटर कडून ह्याचे मास्टर माइंड काढले पाहिजे आणि ह्याचा तपास खालपर्यंत गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रासमोर चित्र आलं पाहिजे आणि आपण ह्याची न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागावं, ही माझी विनंती आहे. गृहमंत्री साहेब, मी एक आमदारांनी सभागृहातल्या सगळ्या आमदारांसमोर ही कळकळीची विनंती आहे की ते सात आठ तास माझा मतदारसंघ आणि माझे घर जेव्हा जळत होतं, प्रत्येक व्यापाऱ्याचे दुकान जेव्हा फुटत होते, ती मी ती मी परिस्थिती बघितली. माझी एवढीच प्रश्न आहे गृहमंत्री साहेबांना की सात आठ तासामध्ये पोलीस प्रशासन का मध्ये तिथं आलं नाही?
एक प्रकरण मी बघितलं, मुख्यमंत्री साहेबांचा एक व्हिडिओ बघितला, एक बातमीमध्ये बघितलं की खडसे साहेबांची तब्येत खराब झाली तर त्यांनी एअर अँब्युलन्स तिथं पाठवली आणि माझा मतदार, माझं शहर आणि माझं घर सात आठ तास जळत होतं, पोलीस मुख्यालय माझ्या समोर होतं, पोलिसाची गाडी माझ्या घराच्या दारात होती, पोलीस शहर फुटत असताना त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळीकडे पोलीस आहे. कशामुळे पोलीस प्रशासनाने ह्या संदर्भात खऱ्या अर्थाने मी मला पुरुषी पोलीस प्रशासनावरती टीका करायची नाही, मी का आतापर्यंत मी बघितलंय की आम्ही जेव्हा पण त्यांना कोणतंही प्रकरण सांगतो ते एकदम पुढाकाराने आम्हाला मदत करतात. पण माझा प्रश्न असा आहे की त्यांचे त्या सात आठ तासासाठी कुणी त्यांचे हात आवरले? दुसरा विषय, आपण या विषयामध्ये गृहमंत्री साहेब आपण न्यायालयीन चौकशी लावणार का आणि ह्या कॉर्डिनेटर जे आहेत ह्यांचे सीडीआर वरतून ह्यांचे मास्टर माइंड आपण काढणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय.